सुभद्रा हरण. महाभारतातील प्रत्येक प्रसंगामध्ये भावनांचा महापूर आहे. काही ठिकाणी युद्ध, काही ठिकाणी कपट, काही ठिकाणी अपमान, पण काही ठिकाणी गोडवा, प्रेम आणि शौर्यही आहे. त्यापैकीच एक अद्भुत घटना म्हणजे सुभद्रा हरण. इंद्रप्रस्थात एकदा चुकून अर्जुन भाऊ युधिष्ठिर आणि द्रौपदीच्या कक्षात गेला. त्या नियमभंगामुळे त्याने स्वतःला वनवासाची शिक्षा दिली. वनवासामध्ये फिरताना तो तीर्थयात्रेला गेला. अनेक राजे राजवाड्यांना भेटला, पण त्याच्या मनात सतत एक एकाकीपणा होता. भीम, नकुल, सहदेव यांच्या सोबत नव्हते, फक्त एकटाच अर्जुन त्याच्या धनुष्यबाणांसह. एकदा तो पश्चिमेकडे प्रवास करीत असताना त्याला आठवले, माझा प्रिय मित्र सखा श्रीकृष्ण द्वारकेत आहे. मी त्यांना भेटून या प्रवासाचा आनंद द्विगुणित करू शकतो. द्वारकेच्या द्वारातून आत जाताना अर्जुन थक्क झाला. मोठे मोठे सुवर्ण मंडप, समुद्राच्या लाटांवर उभी असलेली नगरी, रस्त्यांवर गंधर्वांच्या गाण्यांचा नाद. द्वारका म्हणजे जणू स्वर्गच. लोक आनंदात न्हालेलं जीवन जगत होते. रस्त्यावर कोणी दुःखी नव्हतं. अर्जुनाने विचार केला, हा माझा सखा श्रीकृष्ण खरोखरच जगाला सुख कसं द्यायचं हे जाणतो. त्या क्षणी त्याची नजर एका बाल्कनीकडे गेली. तिथे उभी होती एक तरुणी. तिच्या अंगावर पिवळ्या वस्त्रांची शोभा, चेहऱ्यावर कोवळ्या चंद्रासारखं तेज आणि डोळ्यात विलक्षण माधुर्य. अर्जुनाचे हृदय जोराने धडकले. तो स्वतःशीच म्हणाला, ही कोण? एवढी रूपवती स्त्री मी आयुष्यात पाहिली नाही. ती तरुणी होती सुभद्रा, श्रीकृष्णांची बहीण. सुभद्रा देवकी आणि वासुदेव यांची कन्या, पण जन्मापासूनच श्रीकृष्णांच्या देखरेखीखाली वाढलेली. तिच्यात सौंदर्याबरोबरच लाज, शील आणि धैर्य देखील होते. अर्जुन तिला पाहत राहिला. क्षणभरासाठी त्याला आपलं धनुष्य विसरला, आपला वनवास विसरला आणि आपली अवस्था विसरला. त्याला वाटले, हीच माझी जीवनसाथी असावी. द्वारकेत काही दिवस राहून अर्जुनाने स्वतःला जमवले. तो श्रीकृष्णांशी एकांतात बोलला आणि आपल्या हृदयातील भावना उघडून सांगितल्या. माझं मन सुभद्रेकडे वळलं आहे. ती अत्यंत सुंदर आणि गुणी आहे, परंतु बलराम तिचं लग्न दुर्योधनाशी ठरवत आहे. मला काय करावं? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, प्रिय अर्जुना, जर तुझ्या प्रेमाला फळ हवे असेल तर तिला स्वतःच्या इच्छेनुसार घेऊन जा. हेच गंधर्व विवाह म्हणतात. जर ती तुला मान्य असेल तर तू तिला घेऊन जाशील, अन्यथा मी मध्यस्थी करेल. अर्जुन थोडा आश्चर्यचकित झाला.
माझ्यासाठी एवढा धोका ही योग्य आहे का? श्रीकृष्ण म्हणाले, योग्य किंवा अयोग्य हे शब्द इथे महत्त्वाचे नाहीत. अर्जुना, जर तिला स्वतःची इच्छा असेल तर तिचा आपल्यासोबत प्रवास नैसर्गिक आहे. मी तुला फक्त मार्गदर्शन देईल. तू धैर्य आणि शौर्य दाखवशील. ही गोष्ट ऐकून अर्जुनाला माहीत झाले की बलराम खरंच सुभद्रेला दुर्योधनाशी विवाहाची तयारी करत आहे. बलराम खूप घाबरलेला, पण त्याच्यात प्रेम आणि आदर यांची जाणीव होती. श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले, बलराम तिला योग्य स्थळी ठेवू इच्छितो, परंतु जर तिच्या इच्छेची अपेक्षा आपल्याकडे असेल तर विवाह योग्य मार्गाने संपन्न होईल. तुला तिचे हरण करावे लागेल, पण धैर्याने आणि सुलभतेने. तिची इच्छा आणि प्रेम महत्त्वाचे आहे. अर्जुनाने मनोमन ठरवले, मी तिला हरवील, परंतु त्याला अपमान किंवा भीती वाटू देणार नाही. तिचा आणि माझ्या प्रेमाचा आदर राखला जाईल. अर्जुनाने सुभद्राला भेटण्यासाठी थोडा वेळ शोधला. त्याने प्रेम, आदर आणि धैर्य यासह आपली भावना व्यक्त केली. सुभद्रे, माझे मन तुझ्यावर राहिले आहे. जर तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर मी तुला घेऊन जातो. तुझ्या इच्छेशिवाय मी काहीही करणार नाही. सुभद्रेला अर्जुनाबद्दल आत्मीयता आणि प्रेम वाटत होते. तिने हळू हसत म्हणाले, अर्जुना, माझे हृदय देखील तुझ्याकडे आहे. जर तुला माझा विश्वास असेल तर मी तुला तुझ्यासोबत येईल. एके दिवशी द्वारकेत उत्सव भरला होता. सुभद्रेला मंदिरात पूजा करायला निघालेली होती. अर्जुनाने संधी साधली. तो वीरतेने रथासमोर उभा राहिला, लगाम पकडला आणि म्हणाला, सुभद्रे, आता आपला धैर्याने प्रवास करायचा आहे. माझ्या रथावर बस. सुभद्रेला काही विरोध नव्हता. ती आपल्या इच्छेने रथावर बसली. अर्जुनाने ती रथ द्वारकेतून बाहेर निघाला. ही बातमी ऐकून बलराम संतापला. तो ओरडत म्हणाला, अर्जुनाने आमच्या कुलमानाचा अपमान केला आहे. त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. श्रीकृष्ण शांतप्रमाणे म्हणाले, सुभद्रेला अर्जुनाबद्दल प्रेम आहे. त्यांच्या विवाहामुळे दोन्ही कुलांची कीर्ती वाढेल. अर्जुन पांडवांपैकी श्रेष्ठ आहे. त्याच्याशी विवाह झाल्यास सुभद्रेला योग्य स्थान मिळेल. बलरामाने श्रीकृष्णांचे शहाणपण ऐकून आपला संताप थंड केला. त्याने विवाहाला मान्यता दिली. अर्जुन आणि सुभद्राचा विवाह अत्यंत भव्य आणि आनंदोत्सवाने भरलेला होता. द्वारकेतील राजपरिवार, मित्र, पराक्रमी योद्धे आणि विद्वान सर्व उपस्थित होते. सभागृह सोन्याने न्हालेले आणि रत्नांनी सजलेले होते. फुलांच्या सजावटीमुळे वसंत ऋतूची छटा अंगावर जाणवत होती.
गुलाब, कमळ आणि चंदनाच्या सुवासाने परिसर भारलेला होता. समुद्राच्या किनाऱ्यावर पडणारा सूर्यप्रकाश रत्नांसारखा चमकत होता आणि त्याचे प्रतिबिंब पांडवांच्या वस्त्रांवर झळकत होते. श्रीकृष्ण आणि बलराम विधीमध्ये उपस्थित होते आणि त्यांचे मार्गदर्शन विवाह सोहळ्याला अधिक भव्य बनवत होते. त्यांनी पांडव आणि सुभद्रेला योग्य रीतीने आशीर्वाद दिला, तसेच पांडवांच्या कुलातील वरिष्ठ व्यक्तींना मार्गदर्शन केले. सभागृहात आनंद आणि उत्साहाची लहर पसरली होती. लोक नृत्य करत होते, गाणे गात होते आणि शुभेच्छा देखील देत होते. विवाहाच्या प्रसंगामध्ये अर्जुनाने सुभद्राला पाहताच हळू हसत प्रतिज्ञा केली, सुभद्रे, मी तुझा आदर आणि प्रेम सदैव राखेल. तुझ्या इच्छेशिवाय कधीही माझा निर्णय तुला दुखावणार नाही. सुभद्रेला त्या शब्दांनी गोडवा आणि विश्वास वाटला. तिने मंद हास्य करत उत्तर दिले, अर्जुना, माझ्या हृदयात तुझ्यासाठी जागा कायम आहे. मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवते. ही क्षणिक जाणीव होती प्रेम आणि आदर यांच्या संगमाची, जिथे अर्जुनाचा वीर व्यक्तिमत्व आणि सुभद्राची कोमलता एकमेकांशी जुळत होती. हा विवाह सोहळा फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तर पांडवकुलाच्या गौरवाचा आणि द्वारकेच्या आनंदाचा साक्षीदारही होता. अर्जुन आणि सुभद्राच्या विवाहानंतर काही काळाने त्यांना एक पुत्र मिळ लाभला, अभिमन्यू, ज्याचा जन्म केवळ एका कुटुंबाचा नव्हता, तर संपूर्ण पांडव कुलासाठी आनंद आणि गौरवाची घटना होती. तो केवळ बालक नव्हता, तर वीरता, शौर्य आणि न्यायाचा संगम असलेला भविष्याचा योद्धा म्हणून ओळखला जात होता. जन्माच्या क्षणी सुभद्रेच्या चेहऱ्यावर आनंदाचे तेज चमकले आणि अर्जुनाच्या डोळ्यात संताप आणि अभिमानाचा अद्भुत संगम दिसला. अभिमन्यूचा जन्म हे फक्त वैयक्तिक आनंद नव्हता, तर पांडवांचा गौरव, श्रीकृष्णांचा आशीर्वाद आणि सुभद्रेच्या प्रेमाचा जिवंत प्रतीक होता. घरात उपस्थित सर्वजण आनंदाने नृत्य करत होते. गंध आणि फुलांच्या सुवासाने वातावरण मोहक झाले होते. त्याच्या पवित्र जन्माने पांडवकुलात नवीन आशा आणि उत्साह निर्माण केला. अभिमन्यू लहान वयातच धैर्य, शौर्य आणि युद्धकलेची झलक देऊ लागला. त्याचे खेळ, लहानपणातील शस्त्र अभ्यास आणि गुरुकुलातील शिक्षण हे सर्व त्याच्या भविष्याच्या वीरतेसाठी पाया ठरत होते. त्याच्या मनात न्यायाची भावना, संकटात धैर्य आणि धर्माचं पालन यांची बीजं रोवली होती. अभिमन्यूचा जन्म हे प्रेम, शौर्य आणि धर्म यांच्या संगमातून घडलेली घटना होती. तो फक्त अर्जुन सुभद्रेचा पुत्र नव्हता, तर संपूर्ण पांडव कुलाचा आदर्श, पुढील पिढ्यांसाठी प्रेरणा आणि महाभारतातील वीरतेचा प्रतीक ठरला. या बालकाने प्रारंभीच आपल्या जीवनाची दिशा ठरवली होती, सतत परिश्रम, साहस आणि न्यायाच्या मार्गावर चालण्याची. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.